तर नमस्कार मित्रांनो, आपण नेवासा येथील Hotel Gavhane बंधूचे मालक यांची मुलाखत घ्यायला आले. असं म्हणतात की आतापर्यंत अकरा जणांनी त्यांची मुलाखत घेतली, पण आता ते अकरा जण सध्या येड्याच्या दवाखान्यात ऍडमिट आहेत. तर आपण पण प्रयत्न करू त्यांची मुलाखत घ्यायचं. मुलाखत घेता आली तर ठीक, नाही तर आपण पण येड्याच्या दवाखान्यात फिक्स. चला मग आता मुलाखत घेऊ आपण. हो शेठ नमस्कार.
हो
हो नमस्कार.
अ, नर नमस्कार, नर नमस्कार. हम्म.
अहो, काय करतात इथं लावायचं असतं
अरे का बरोबर.
ते जाऊ दे, तुम्ही राहू दे. प्रश्न मला विचारायचे, तुम्ही कुठं लावताय?
हम्म, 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 बरोबर बरोबर हा.
सोडा इकडं, सोडा. अहो अहो काय करू राहिले तुम्ही? कॅमेरा चालू आहे.
सर चांगलं गिर फसला पाहिजे ना.
काय बोलू मला कळण ते काढा. कॅमेरा चालू आहे आपलं.
हेर फे लावू का? हेर फे
हा, तुम्हाला करायचं ते करा राव तुम्ही.
ना. अरपासा अरपासा घालतो ना. अरपासा म्हणजे कसे भरपारी गिर फसला पाहिजे. हेर फे मार पाहिजे मोर पाहिजे.
काय म्हणतात काय राव. करायचं का चालू? करायचं का चालू? चालू करायचं का?
करायचं करायचं का करायचं?
करायचं ना? हा.
थोडं हार फासू.
हो नंतर हसू आपण, आधी चालू करू. चला
अरपानंद अरपानंद मार पाहिजे मोर पाला का अरपानंद. चार बोलो, चार बोलू करा, चार बोलू करा.
करू करू चालू. तर तर मग तुम्हाला पहिला प्रश्न, आधी तुमचं नाव सांगा पूर्ण मला.
मार पाहिजे ना.
हा तुमचंच नाव.
तुर्ब मला मार पाहिजे नाही. मार पाहिजे ना. सरपंच सरपंच गर्भवानी मुरमुक्काम पोरपास गर्भवासा जिरपिल्ला अरे पहिले ना
तुमचं नाव होते
सर फळगळ होता पुरफुर्ण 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 तुर्फ मला कर फळला ना.
हा का? बरं मला सांगा, आपल्याकडे व्हेजमध्ये कोणत्या कोणत्या भाज्या भेटतात?
हा, फार भारी प्रश्न. अरे पास बसू, अरे पास बसू.
कॅमेरा चालू आहे, नीट नीट बाज नीट.
अरे सॉरी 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 भारी. अरे आमच्याकडं हेरफेच बाहेर भाजीमध्ये ना अं, शेरफेव बाहेर भाजी, अं, मरफटकी थारफळी, अं, दारबळ फरटी फरफडी थारफळी, अं, सोरफेर फाबीन फारफळी, डाळ फारफळ फारफळी, बरफाबीन दार फारफळी, आरफळू बरफळी, गिरफिरीन प्रेस फारफळी, शरफर बगाव फरफळी, गिरफिटलं फरफळी, आर आरफमटी फिरफळी, मिरफिर वर पनीर फ्राय, परफरेटी का आरफानी फराणी जिरफिरका बार फाकर. <laughs> हा.
व्हेज भाज्या होते. बरं नॉन व्हेजमध्ये काय काय भेटतं?
होय, एअरफेकनर बंबर, मरपच्ची, कारफळा रस्सा, लाल फळा रस्सा, चिरपिकन, कारफळा रस्सा, लाल फळा रस्सा, हम्म, मटन, मरफटन, मरफादे मरफटन, करफंदोरी, कारफळा रस्सा, लाल फळा रस्सा, उरफुक्कड, बोरफुंबील, आर्फ आमलेट, आरफंडा फ्राय, बोरपुरजी.
अरफणी स्पेशल कारपाळा मरफटनचा रफस्सा. पुढ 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 प्रश्न वेर पेळ नाही मार पाच पैसे लार फाऊन जार पाहिजे मारफला बरफला बरफला बरफला.
फ्रायमध्ये काय असतं आपल्याकडं?
फरफ्राय फरफ्राय अरफंडा फरफ्राय, मरफच्ची फरफ्राय, चिरपिकन फरफ्राय, मरफटन फरफ्राय आणि परफणीन परफ्राय. अरफजून सरफंगू बर्फस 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 बर्फस.
बस बस बस. तर आपल्याला तुमच्या मोबाईलचं, हॉटेलचं मोबाईल नंबर सांगा.
मार भाजा मार भाजा नार परमका नारफाव बी सांगू, नारफाव बी सांगतो. आरफाव मारफाचा नारफाव आहे सरपंचोच गर्फवाने.
मोबाईल नंबर सांगा. याला यांची भाषा ऐकून मग इथं वळ राहिली.
मोर मोबाईल मोर मोबाईल मोर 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 मोबाईल नार नंबर एरफ एक्क्याण्णव एरफ एक्क्याण्णव करफळ हा एरफ एक्क्याण्णव आर अडुसष्ट चार पत्तीस एरफ एकोणचाळीस एरफ एकसष्ट.
हं. सांगा तुम्ही सांगा.
मार मला कधी ऑफर करा, और ऑर्डर द्या, और ऑर्डर द्या आणि ऑर्डर द्या, ऑर्डर द्या, ऑर्डर द्या. अरे अरे अजून काही पर प्रश्न आहे तर तुमचे? और हा
आपण आपले अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
जाता जाता एखादं गाणं म्हणता का?
मी गारपाना हा मार भाज्या पर पसंत गारपण आहे.
हा,
आरफाले तुरफान किरफिदी जिरफिदना सोर फोडली पुरपुड नरफई एअरफोड मला एअरफोडच येत. आता काय पुरपुरचं काय परप्रश्न आज दरबदला सार पांगा
नाही, बस झालं, बस झालं. तर मित्रांनो, मी पण येड्याच्या दवाखान्यात भरती व्हायला जातो आता. मला तर असंच वाटतं की मी याच्यानंतर माझं मानसिक संतुलन पूर्णपणे काय सांगू आता, फुरफुरू राहिलं नुसतं आता.
कार काय कार फार आ मोर मार मार मोर फल पका सर पंपले मोर फल सर सर पंपले हो सर हो झार झार पालं हे कार पाडू का?
आर फर आर फर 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 धर्म धर्म भरमात धर धर हा, झालं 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 हा झालं झालं. हा द्या काढून जाऊ दे.
हा कार कार पाडू कार पाडू कार पाडू.
स्क्रीनवर तुम्हाला यांचा नंबर भेटन, त्यासाठी तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जमलं तर यांच्याशी बोला, नाही तर नका बोलू. मी चाललो येड्याच्या दवाखान्यात, सोडा मला आता.
गेला वाटत. कसा येड्यात काढला मग? हा चालला माझी मुलाखत घ्यायला. यायला भाऊला काही कमी समजला का काय? आता याला येरवडा नाही तर मग येडाचं हॉस्पिटल फिक्स. आतापर्यंत अकरा जण ऍडमिट केलं मी मुलाखत घेणारे येड्याच्या दवाखान्यात. आता हे बारावा. अजून ऐक रे कोणी मुलाखत घेणार या.